आरोही बेटा, तू शाळेला गेलती आज?
हां, गेलते ना.
आज कशी शाळा संडेची?
अं, आज माझ्या एक्झाम होते, मी मॅथ्स एक्झाममध्ये सिलेक्ट झाले.
होय. आणि तू बिग बॉस पाहते का ग?
हां.
आणि तुला कोण आवडते जास्त?
मला जास्त सूरज आवडतो, कारण की त्याचा एक डायलॉग आहे.
कोणता ग?
झापूक झुपूकवाला, अजून गोली का धोका, ते मला जास्त नाही आवडत, पण झापूक झुपूक खूप आवडतो.
हा. आणि अरबाज?
अरबाज नाही.
काय ग?
त्यांनी निकीच्या मागं लागतं, जसं त्यांनी त्याचा एक डॉग आहे, निकीचा एक डॉग आहे अरबाज.
होय. आणि ती जेलमध्ये होती, तिचं नाव काय ग?
अम, मला पण आठवी ना.
जान्हवी, जान्हवी.
हा, जान्हवी. जान्हवी म्हणजे निकीची कॉपीच आहे एक. पण जान्हवीला एवढं समजते की आता आपल्याला जेलमध्ये टाकले तर आपल्याला आता नीट खेळावं लागेल, आता नीट म्हणजे की मोठ्यांशी नीट वागावं लागेल.
हां.
पण तिच्याकडे असं म्हण असं बिहेवियर करत नाही तिने.
हम्म, हम्म, हम्म. आणि वर्षाताई?
हां, तिने खूप चांगली, तिला पूर्ण घर सपोर्ट केलं, पण ना तिच्या मित्रा आ, जान्हवीच्या मित्रांनी तिला सपोर्ट नाही केलं, पण ना वर्षाताईंना सपोर्ट करून तिला कॅप्टन म्हणून टाकलं.
होय.
हां.
तू सगळं पाहते का पूर्ण ग?
हां, मी माझा बिग बॉस एकदम फेवरेट आहे. तुम्ही पण?
आणि ते उ- हे ते वैभव?
हां, वैभव म्हणजे अरबाजची कॉपीच आहे, पण अरबाज पण आता निकीची कॉपी व्हायला लागली.
हम्म, आणि तो हे अं, अभिजित सावंत?
हा, त्यांनी आता निकी काय करायला लागली आहे, अभिजित सावंतला म्हणजे की अभिजितला तिने त्याकडे खेचायला लागली, कारण की तिला सपोर्ट करायला कोण नाही आहे.
हा.
मग ती घराबाहेर निघेल, त्यामुळे निकी स्मार्ट गेम खेळायला लागली.
अं, आणि ते ह्याचं अं, ते दुसरे काय, तिचं नाव काय ते छोटं लहान?
हा, मला पण आठवी ना.
घनश्याम, घनश्याम दरोडा.
हा घनश्याम. हा धन घनश्याम त्यांनी त्याच्यावर एक बिग बॉस ना खूप अडकलेत आणि तडकलेत सुद्धा.
होय.
कारण की त्यांनी गेम खेळायला त्यांनी नाही बोलला त्या
हं. अरे बापरे.
या गेममध्ये जरा ट्विस्ट असतो, ते मी नंतर सांगेल. बाय.
आणि ती राहिली की अजून एक गुलीगत धोका झापूक झुपूक, ते आवडतं का तुला?
कोण? सांगितलं की.
तुला आवडतं का ते?
खूप.
हा ना.
गोली का झोका बाय.